जाऊ द्या, व्हिडिओ करते मी नंतर. सकाळी मी त्यांना म्हणलं तर मला जमणार नाही म्हणून पनीर करायला हो. शेंगा तोडताना काढा की खाली.
हम्म.
केस आलाय का? टाकला आला
पप्पा माझ
तुमचा
पप्पा माझा
बघू द्या, मोटर बंद आहे तिकडे गेलं.
मनी जर खायला तुला खाऊ खायचे ना
मला मांजर पाहिजे.
मनी, तिकडे जाऊन पकड ना.
बरं असं करा, तुम्ही मधनं हळूहळू पुढे जाऊ, मी त्याला थैली तुम्ही लगेच.
आण ना एक पकडून, आण ना आण ना आण ना आण ग,
मम्मी
आण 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 पटकन.
बोच करते या, बोच करताय लय बेकार बोच करते या.
बस करला त्याला. चला आता घरी गेले वाटतं मनी कॅमेऱ्यावरती. पाटाला पाणी किती सोडलंय ना हो, है ना?
हो.
करते शूटिंग, शूटिंग करते.
चला तर ताईनं बघा आत्ताच रानातून आले आणि संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. तर रानातून यायला ना खूपच उशीर झाला. तर बघा हे मी कुकरचे ना डबे आणलेले आहेत. तर हे ना मला दीडशे रुपयाला मिळालेले आहेत. तर खूप छान आहेत, असे जाड आहेत आणि स्टीलमध्ये आहेत पूर्ण. तर माझे ना डबे खराब झालेले होते म्हणून मी हे डबे घेऊन आलेले होते. तर मी स्टीलचा कुकर पण आणलेला आहे, तर तुमच्याशी नक्की मी शेअर करेन. तर आता हे संध्याकाळचं रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे. आणि इकडे बघा आता डाळ भात कुकरला मी लावून घेते आणि त्यानंतर मग कणिक मळून घेणार आहे. तर आज आहे चतुर्थी. चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि तर आता इकडे बघा कुकर लावून घेतला की लगेच तिथे कणिक मळून घेतली. कणिक मळून झाले की तिथे लगेच रानातून भाजी आणलेली होती मगाशी, ती निवडून घेतली आणि लागलीच तिला अशी धुवून ठेवलेली आहे. म्हणजे ना चपात्या होईपर्यंत निथळून जाते. आता इकडं चतुर्थी आहे म्हटल्यानंतर मोदक तर झालेच पाहिजेत. तर आता इकडे तीळ घेतलेले आहेत मी, एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. आणि एकदम सिंपल असं सारण मी करणार आहे, कारण खूपच उशीर झालेला आहे, त्यामुळे मी गुळाऐवजी साखर घालणार आहे. तर आता इकडे ना मी बघा तीळ आहेत ना पांढरे, ते चांगले असे भाजून घेतलेले आहेत. आणि इकडे ना वेलची पण मी इकडे भाजून घेतलेली आहे. आता इकडे मी खोबरं बारीक करून घेतलं, वेलदोडे बारीक करून घेतले, साखर बारीक करून घेतली आणि पांढरे तीळ पण बारीक करून घेतलेले आहेत. तर आता इकडे मोदक करायला घेतलेले आहे. तर मी काय करते, एकदम अशा दोन तीन लाथिंब्यांना मी एकत्र अशा लाटून घेते आणि त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते मी. तर म्हणजे काय होतं, पटकन आपल्याला मोदक पण असे तयार करायला आपलं इझिली होऊन जातं, म्हणजे बरं पडतं आपलं. आणि इकडे आता इकडे बघा आता मी एक लाथिंबी लाटून घेतलेली आहे. तर आता इकडे ना छोट्या छोट्या असा इकडे माझ्याकडे असं ग्लास आहे, तर त्यांनीच मी छोट्या छोट्या अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि इकडे ना अजून एक मी लाथिंबी करून घेणार आहे आणि अजून मी छो पुऱ्या करून घेणार आहे. म्हणजे ना एकदम असे मोदक करायला ना खूप सोपं पडतं. तर आता इकडे तोपर्यंत इकडे बघा चार पाच शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहे. तिकडे डाळ भात पण शिजलेला आहे. अजून मला मेथीची भाजी करायची आहे, त्यानंतर चपात्या पण करायच्या आहेत. आणि हे बघा आता हे सारण आहे ना ते असं एकदम असं कोरडं आहे, पण नंतर ज्यावेळेस आपण मोदक उकडतो ना त्यावेळेस असं ते ओलसर होतं आतमध्ये, कारण साखर आहे ना त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे खूप छान होतात आणि नक्की करून बघा. तर आता इकडे बघा असे मोदक छान असे मी करून घेतले. तर आता इकडे सगळे माझे मोदक करून झालेले आहेत आणि तेवढ्या सारणात माझे एकवीस मोदक झालेले आहेत. तर बरोबर एकवीस मोदकांचा नैवेद्य बरोबर झालेला होता. तर आता इकडे कणिक चांगली मी अशी तेल लावून अशी चांगली दोन मिनटं मुरदून घेतलेली आहे आणि कणिक ना नुसती अशी थोडीशी मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग पंधरा वीस मिनिटांनी मग त्याला थोडंसं तेल लावायचं आणि मग चपात्या लाटायला घ्यायच्या. चपात्या खूप छान होतात. तर आता इकडे बघा मी ना एकदम उंडे करून घेतले आणि लाथिंबे असे ला लाटून घेतले छोटे छोटे आणि त्याला एकदम असं तेल लावून घेतलं, म्हणजे ना चपात्या करायला आपल्याला पटकन बरं पडतं. आणि माझा लोखंडी तवा असल्यामुळे ना पटकन तो तापला जातो. चपाती खालची लाटून होईपर्यंत वरती चपाती भाजून माझी रिकामी होती, कारण लोखंडी तव्याला हीट जास्त असते, त्याच्यामुळं भरपूर लगेच चपात्या पटपट अशा भाजल्या जातात. त्याच्यामुळे बघा आता इकडे छान सगळ्या अशा चपात्या करून घेते. तोपर्यंत इकडे मोदक पण उकडले उकडे ठेवलेले आहेत. तर मोदक हे ना एक पाच ते सात ते आठ मिनटं फक्त आपल्याला ना मोदक उकडून घ्यायचे आहेत, लय पण नाहीत आपल्याला उकडायचे. तर आता इकडे तेल टाकलेलं आहे बघा, चपात्या वगैरे झाल्या. तर आता इकडे जिरे टाकले आणि मिरच्या आणि लसूण टाकलेला आहे. तर आता इकडे बघा, तर आता इकडे भाजी मी फोडणीला टाकलेली आहे. तर ना एवढी सारी भाजी मी मोठी पेंडी होती तव्यात बरोबर बसली आणि त्यातच तव्यात मी करून घेतली. चपात्या बघ एकदम अशा मऊ झालेल्या आहेत ना, खूप छान होतात. नक्की तुम्ही ना अशी कणिक मळून बघा. आणि इकडे बघा आता भाजीसुद्धा झालेली आहे. तर आता इकडे मी फोडणी टाकणार आहे वरण. तर सॉरी मग आता सांगायला विसरले की त्या डाळीत ना मी मगाशी थोडीशी हळद आणि हिंग टाकलेला होता. तर ना डाळ ना तशी खूप छान लागते खायला. तर ते इकडे बघा जिरे टाकले आणि इकडे लसूण खोबरं मिरची टाकून घेतली चांगली आणि चांगलं जिरे ना चांगली फोडणी करून घेतली आहे वरणाला. एकदम असं सिंपलच वरण केलेलं आहे, पण खूप त्याच्यात ना हिंग टाकल्यामुळे ना त्या वरणाला खूप छान टेस्ट येते. आता इकडे मिरची टाकून घेतलेली आहे आणि त्यात कढीपत्ता टाकलेला आहे. तर कढीपत्ता माझ्याकडे रानात गेली पण बघा आणायचाच विसरले. तर इकडे थोडासा फार वाळलेला होता तोच टाकलेला आहे. तर आता इकडे बघा भाजी झाली, वरण झालं, सगळं क्लिनिंग पण करून झालेलं आहे. तर संध्याकाळचे बघा आता साडेआठ वाजलेले आहेत. तर माझा कट्टा वगैरे सगळा आवरून झालेला आहे. तर हे बघा भाजी वगैरे सगळं माझं करून झालेलं आहे. तर इतकी घाई गडबड ना, कारण शिवशाळेतून आल्यानंतर आम्ही पाच वाजता रानात गेलेलो होतो, त्याच्यामुळे त्या बाई इकडे नैवेद्य वगैरे भरले सगळे. आता इकडे देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेते. तो पण तिकडे मिस्टर पण आलेले होते जेवायला. त्यानंतर मग आम्ही, कारण आज चतुर्थी होती आमच्या दोघांची पण, मग इकडे नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं देवाला. आणि चला तर मग व्हिडिओ आवडला असला तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि चला आता इकडे बघा मस्तपैकी असे नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे.
चला तर मग आता इथे बघा सगळं माझं सगळं आवरलेलं आहे. स्वयंपाक करायच्या आधी असं सगळं क्लिनिंग केलं ना की जेवल्यानंतर बरं पडतं आपलं. दोन तीन थोडेसे भांडे काय असेल ते आवरून आवरायला आपल्यालाही जास्त लोड पडत नाही. त्यामुळे स्वयंपाक करायचा आणि लगेच इथे सगळं क्लिनिंग करून घ्यायचं. म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर निवांत जेवायला पण असं मग छान वाटतं. चला तर मग आता इकडे बघा आता आमच्या मिस्टरांनी सगळं मला बाहेर घेऊ लाग घेऊ त्यांनी सगळं नेलेलं आहे बाहेर. चला तर मी सर्वांनी जेवायला सर्व.